वारंवार बातम्या करूनही श्रीगोंदा तालुक्यातल्या पेडगाव, सांगवी दुमाला, आर्वी बेट भागामध्ये वाळू उपसा तेजीत सुरूच असल्याचं चित्र दिसून येत आहे. सांगवी दुमाला येथील घोड आणि भीमा नदी पात्रातून दिवसरात्र तेरा जेसीबी अवैध वाळू उपसा करत असल्याचं वृत्त आम्ही प्रसारित करताच महसूल विभागानं वाळू माफियांवर कारवाईचा बडगा उगारला होता. मात्र त्यानंतर या तस्करांनी पुन्हा घोड नदीपात्राला आपलं लक्ष्य करत मोठ्या प्रमाणामध्ये वाळू उपसा सुरू केला असल्याने पोलीस आणि महसूल विभागाने संयुक्तरित्या या वाळू तस्करांच्या विरोधात कठोर पावले उचलावेत अशी अपेक्षा व्यक्त होतीये. पोलीस प्रशासनाकडून अवैध वाळू तस्करांवर कारवाई करण्याबाबत चालढकल का केली जात आहे याचं कोडं आता पडलंय. पोलीस प्रशासनाकडून या वाळू तस्करांच्या विरोधात कुठल्याच हालचाली होत नसल्याने वाळू तस्करांचे फावत आहे. श्रीगोंद्यात नव्यानं रुजू झालेले पोलीस निरीक्षक बाजीराव पवार यांनी अद्याप या वाळू तस्करीकडे दुर्लक्ष केलं असून सांगवी दुमाला, पेडगाव, आर्वी, काष्टी आदी भीमा आणि घोड नदीच्या पात्रामध्ये मोठ्या प्रमाणात अवैध वाळू उपसा केला जात असल्यानं ज्यांच्याकडे कायदेशीर कारवाईचे हत्यार आहे त्यांनीच ते म्यान केल्यामुळे या तस्करांनी आता दिवसाढवळ्या पोलीस प्रशासनाच्या नाकावर टिच्चून वाळू उपसा सुरू केलाय. श्रीगोंदा तालुक्यातील पेडगाव, सांगवी दुमाला, आर्वी बेट येथे वाळू तस्करांचे वाढलेले मनोधैर्य आणि त्यातून महसूल आणि पोलीस प्रशासनाकडून होणारी डोळेझाक यात कुठेतरी पाणी मुरतं आहे हे ओळखण्याइतपत नागरिक नक्कीच भोळे नाहीत. त्यामुळे अधिकाऱ्यांनी आता तरी हा मलिदा खाण्याचं थांबवून अवैध वाळू उपसा आणि तस्करांना पायबंद घालावा अशी आग्रही मागणी होत आहे. News reporter Sujit Gaikwad, S nine media, Shrigonda.